Yes sir, rolling.
Sir, आपण काल बोलतोय की किरीट सोमय्यांच्या गाडीवरती हल्ला झाला. अ, तुम्ही आज अ, गृह सचिवांना पत्र सुद्धा लिहिणार आहात. काय नेमकी मागणी असेल? विशेषतः भाजपचे जे नेते आहेत, प्रवीण दरेकर म्हणतात की राष्ट्रपती राजवट लागू करा. सध्याची राज्यातली परिस्थिती काय पाहायला मिळते?
असं आहे की प्रवीण दरेकर असतील किंवा चंद्रकांत दादा पाटील यांनी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे की राज्यातली परिस्थिती पाहिल्यानंतर सामान्य माणसाला असं वाटतं की राष्ट्रपती राजवट लागू केली पाहिजे. भारतीय जनता पार्टी संघर्ष करणारी पार्टी आहे. राष्ट्रपती राजवट लावायचं की नाही या संदर्भातला निर्णय गव्हर्नर करतात. आम्ही ती मागणी करण्याचं काही कारण नाही आहे. एकच गोष्ट सांगतो, आम्ही लढायला तयार आहोत. आणि कालची गोष्ट ही मुंबई पोलिसांच्या इतिहासातील सर्वात लाजीरवाणी गोष्ट आहे. याचं कारण झेड प्रोटेक्टी ऑफिशियली कळवून पोलीस स्टेशनला येतात आणि त्या ठिकाणी आल्यानंतर पोलिसांना हे सांगतात की बाहेर जाणीवपूर्वक लोक जमा झालेले आहेत आणि हे लोक आमच्यावर हल्ला करणार आहेत. हे सांगितल्यानंतरही पोलीस स्टेशनच्या आवारात किंवा जवळ हा हल्ला होतो. याचा अर्थ एकतर पोलिसांचं हल्ल्याला समर्थन आहे किंवा पोलीस आता इतके नाकाम झाले आहेत की ते असा हल्ला समजल्यावर देखील रोखू शकत नाही. झेड प्रोटेक्टीच्या संदर्भात अशा प्रकारची हयगय करणं हे ग्रॉस मिसकंडक्ट आहे आणि त्यामुळे पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे हा आग्रह माझा असणार आहे. अन्यथा उद्या कोणीही सुरक्षित राहणार नाही. जर पोलीस झेड प्रोटेक्टीला सुरक्षित ठेवू शकत नसतील आणि त्यांच्या समोर उचलून दगड मारला जातोय आणि त्याच्यानंतरही एफ आय आर घ्यायला देखील त्यांना भीती वाटते, हे राज्य कोणाचं आहे? अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये झुंडशाहीचं राज्य हे यापूर्वी पाहिलं नव्हतं. पण मी एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो, आम्ही घाबरत नाही. जशास तसं उत्तर आम्ही देऊ शकतो.
सर, हाँ, सर हिंदी में बीजेपी नेताओं पे हमले बढ़ गए हैं, पत्थरबाजी होती है, किरीट सोमय्या जी पे खुद दो बार ऐसा हमला हुआ, मोहित कंबोज पे हमला, कैसे?
देखिए, मुंबई पुलिस के इतिहास का सबसे शर्मनाक दौर चल रहा है और जिस प्रकार से पुलिस अपना कर्तव्य भूलकर केवल सरकार के दबाव में काम कर रही है, ऐसा मुंबई में हमने पहले नहीं देखा. विशेष रूप से किरीट सोमय्या जो जेड प्रोटेक्टी है, वो ऑफिशियली इन्फॉर्म करके पुलिस स्टेशन में आते हैं. आने के बाद वो पुलिस को कहते हैं कि बाहर सत्तर अस्सी सौ लोग जमा है और ये लोगों का प्लान है मेरे ऊपर हमला करने का. बावजूद उसके पुलिस उनको एक प्रकार से गुंडों के हवाले कर देती है और पुलिस के सामने इतना बड़ा पत्थर फेंका जाता है, उनको जान से मारने का प्रयास किया जाता है.
मुझे ऐसा लगता है ये बहुत ही गलत इस प्रकार की परिस्थिति है. हम केंद्र सरकार से ये निवेदन करने वाले, होम सेक्रेटरी से निवेदन करने वाले कि जो पुलिस अपना कर्तव्य नहीं पहचानती उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. और अगर जेड प्रोटेक्टिव को प्रोटेक्ट नहीं किया जा सकता तो आम आदमी को पुलिस कैसे प्रोटेक्ट करेंगी. साथ में मैं ये भी कहना चाहता हूं कि जिस प्रकार से महाराष्ट्र में हनुमान चालीसा हम बोलेंगे ऐसा कहने वाले राणा पति पत्नी को उनके घर में जाकर अरेस्ट की जाती है. हनुमान चालीसा महाराष्ट्र में नहीं बोली जाएगी तो क्या पाकिस्तान में बोली जाएगी? जिस प्रकार का ये सारा व्यवहार है और रात को महिला को कस्टडी में रखा जाता है और उनका कोई भी दोष उनके ऊपर सिद्ध नहीं होता है, ऐसे समय जिस प्रकार की ये सारी कार्रवाई चल रही है, मुझे तो लगता है कि महाराष्ट्र की सरकार एक महिला से इतनी डरी कि उनको लोग जमा करके उनके ऊपर हमला करने की नौबत आई. इससे शर्मनाक बात क्या हो सकती है?
काल शरद पवार असं म्हणाले अ, कालच्या भाषणामध्ये की महाराष्ट्रामध्ये जे जागतिक नेते आहेत ते येत नाहीत, गुजरातमध्येच का जातात आणि त्या नेत्यांच्या निमित्तानं गुजरात राज्याचा जो विकास आहे तो केला जातो.
आप पत्र लिख रहे हैं केंद्र को?
शरद पवारांच्या टीकेकडे कसं पाहता, महाराष्ट्राला डावललं जातं?
पहिल्यांदा तर त्यांनी आत्मचिंतन करावं की महाराष्ट्रात कोणी यायला तयार का नाही. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेची जी स्थिती दिसते, महाराष्ट्रामध्ये पाच वर्षानंतर पुन्हा लोड शेडिंग दिसत आहे, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे दोन दोन मंत्री जेलमध्ये आहेत, या अवस्थेमध्ये कोण तुमच्याकडे येणार आहे? आणि त्याहीपेक्षा मी कन्फर्म केलेलं नाही, पण आज एका फार मोठ्या पत्रकाराचा ट्विट मी वाचत होतो, त्या ट्विटमध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की मॉरिशसचे पंतप्रधान जेव्हा महाराष्ट्रामध्ये आता आले त्यांच्या स्वागताला एक उपसचिव पाठवून देण्यात आला आणि त्यांना जी लक्झरी गाडी आपल्याला द्यावी लागते ती गाडी देखील दिली नाही, साधी गाडी त्यांना दिली. जर एखाद्या राष्ट्राच्या पंतप्रधानांना महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे त्यांच्यासोबत व्यवहार होणार असेल तर कोण कशाला महाराष्ट्रात येईल? त्यामुळे कधीतरी आपल्याकडे एकदा नीट आत्मचिंतन करत पाहिलं पाहिजे, तर तुमच्या लक्षात येईल या महाराष्ट्राची ही अवस्था तुम्ही आणता. चला.
अजित पवार असं म्हणतात की.